नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बीड ते परळी या रेल्वे रूटमध्ये बीडच्या पूर्वेला बीडपासून साधारणतः एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती ढेकणमोहा नावाचं गाव आहे. त्या गावापासून आतमध्ये आल्यानंतर कारळवाडी नावाचं जे गाव आहे, ढेकणमोहापासून जवळूनच एक फाटा फुटत आहे कारळवाडी नावाचा. त्या कारळवाडी रोडवरती हायवेपासून साधारणतः एक चारशे मीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी अहमदनगर बीड परळी रेल्वे लाईन क्रॉसिंग करते. आपण आता हायवेपासून आतमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो समोर हा पूल आहे. या पूर्वीच्या बीड ते परळी या रेल्वे मार्गाच्या अपडेटच्या बाबतीमधील व्हिडिओमध्ये आपण चार व्हिडिओ बघितलेले आहेत. एक बीड सोलापूर धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरचा व्हिडिओ, की जो शहरामधून हा राष्ट्रीय महामार्ग जातो त्या महामार्गावरती जो पूल बांधला जात आहे त्या पुलाचा एक व्हिडिओ आपण बनवलेला होता. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर बीडचा जो बायपास आहे तो बायपास ज्या ठिकाणी रेल्वेला क्रॉसिंग करतो तिथला एक व्हिडिओ आपण बनवलेला होता. त्यानंतर तिसरा व्हिडिओ होता आपला मोची पिंपळगावचा आणि चौथा व्हिडिओ होता घोडका राजुरी या ठिकाणी जी रेल्वे लाईन क्रॉसिंग करते तिथला. आणि त्यानंतरचा सिरियली हा आपण पाचवा व्हिडिओ या ठिकाणी पब्लिश करत आहोत. आता आपण आहोत कारळवाडी या गावाला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणचा हा जो रेल्वेचा रेल्वे लाईनचा पूल आहे. या ठिकाणी हा रस्ते मार्ग खालून जातो आहे आणि या ठिकाणी वरून रेल्वे मार्ग जातो आहे. तर या रेल्वे मार्गाचं काम किती प्रमाणामध्ये झालेलं आहे ते आपण आता वरती जाऊन बघणार आहोत. बऱ्याच ठिकाणच्या पुलांचं काम आणखीन चालू आहे, परंतु हे काम या कारळवाडी या गावाकडे जाणाऱ्या पुलाचं काम मात्र अगोदर पूर्ण झालेलं आहे. आता वरती पटरीवरती जाऊन आपण पटरीचं काम किती प्रमाणात पूर्ण झालेलं आहे ते प्रत्यक्ष पाहणार आहोत. या ठिकाणी या पुलाच्या पश्चिम बाजूकडून हा एक पायवाट या ठिकाणी पटरीवरती जाण्यासाठी आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारे गवतातून पुढे आल्यानंतर बाजूला ही कपाशीची शेती आपल्याला दिसत आहे शेतकरी बांधवांची. आणि इथून रेल्वे पटरीवरती चढण्यासाठी हे सिमेंटचा मार्ग, पायऱ्या, सिमेंटच्या पायऱ्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत.
ही चांगली व्यवस्था या ठिकाणी वरती चढण्यासाठी करण्यात आलेली आहे. बऱ्याच ठिकाणच्या पुलांचे व्हिडिओ आपण बघितले, परंतु त्या ठिकाणी पुलावरती जाण्यासाठी अशा प्रकारचा रस्ता बनवलेला आपल्याला पाहायला मिळालेला नाही. परंतु या ठिकाणी मात्र हा चढ उतार करण्यासाठी व्यवस्थित छान रस्ता बनवलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हा या हायवेकडून येणारा रस्ता, हा कारळवाडी या ठिकाणचा रेल्वे मार्गावरील पूल आणि ही आपण पाहत आहोत बीड शहराकडून परळी शहराकडे जी रेल्वे लाईन जात आहे त्या रेल्वे लाईनवरती यापूर्वीचे आपण जे चार व्हिडिओ बघितलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये काही ठिकाणी रेल्वे पटरी पूर्ण करण्यात आलेली आहे, काही ठिकाणी बाकी आहे. ज्या ठिकाणी पुलांचं काम चालू आहे त्या पुलाच्या जवळ दोन्ही बाजूंनी रेल्वे पटरी बसवण्यात आलेली नाही, थोडी बाकी आहे. आणि ज्या ठिकाणी पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे, उदाहरणार्थ हे कारळवाडीचा पूल, अशा ठिकाणी मात्र रेल्वे पटरी पूर्णपणे अंथरून फिट करण्यात आलेली आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थितरित्या हे काम पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आता या ठिकाणी रेल्वे धावायला काहीच अडचण नाही, अशा प्रकारचं व्यवस्थितरित्या काम अगदी पूर्ण झालेलं आहे. बीडपासून पूर्वेकडील रस्त्याची रेल्वे मार्गाची अशा प्रकारची ही अवस्था आहे. या कारळवाडीच्या पुलावरती दोन्ही बाजूने ही रेल्वे लाईन पूर्णपणे बनवून फिटिंग पूर्ण झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. समोर आपल्याला दिसत आहे ते उंच टेकडीवरती एक ठिकाण दिसतंय पहा. तर हे ठिकाण म्हणजे हे आहे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी, एक पवित्र तीर्थक्षेत्र बीड जिल्ह्यामधलं आहे. सर्व भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे. आता पुढे यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण या तीर्थक्षेत्राकडे जाणारा जो रस्ता आहे त्या हायवेपासून, बीड परळी हायवेपासून त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. पुढील व्हिडिओ आपला अपडेट विषयीचा तोच असेल. हा रेल्वे मार्ग या ठिकाणावरून आपल्याला गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणाकडे जाताना दिसत आहे. त्यामध्ये बऱ्याच गोरक्षनाथ टेकडीच्या जवळजवळ, त्या रस्त्याच्या जवळजवळ हे रेल्वे रूळ बसवण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी मग हायवे बीड परळी रस्ते महामार्गापासून गोरक्षनाथ टेकडीकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याला रेल्वे मा रेल्वेच्या ह्या पटरीचं जे पूल आहे, क्रॉसिंग पूल, त्या कामाचं पुलाचं काम किती प्रमाणामध्ये झालेलं आहे, कशा प्रकारे झालेलं आहे किंवा नाही, किंवा कशा प्रकारचं प्रगती त्या कामाची आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा आहे पुढे कारळवाडी या गावाकडे जाणारा रस्ता आणि पुढे आपल्याला पसायदान म्हणून एक प्रकल्प देखील या ठिकाणी पाहायला मिळतो याच रस्त्यावरती कारळवाडीच्या. आणि पुढे डोंगरावर एक सुंदर अशा प्रकारचं मंदिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर प्रेक्षक हो, अशा प्रकारे ह्या पुलावरती रेल्वेचं रेल्वेचा पूल अगदी पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि पटरी देखील दोन्ही बाजूने या ठिकाणी अंथरण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी व्यवस्थित काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि झाल्याचं आपल्याला दिसतंय. चला, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओविषयीचे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त प्रेक्षक बांधवापर्यंत हे रेल्वे अपडेटविषयीचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूयात पुढील रेल्वे अपडेटविषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.